नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला एक भोंदू बाबाची गोष्ट सांगणार आहे. तो पण माझा अनुभव आहे आणि माझ्यासोबत कसं मला कसं सांगण्यात आलं होतं आणि माझ्यासोबत कसं घडलं ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर आपण आज बोलूया. कारण ज्या महिला असतात त्या कोणा काहीच आपल्याबद्दल चांगलं सांगितलं की लगेच आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि बळी पडतो. आणि मेन प्रॉब्लेम कसा आहे, हे लोक पहिलं आपलं मन जिंकण्याचा प्रयत्न करतात आणि ते महिलांनाच सांगतात, पुरुषांना सांगत नाही जास्त करून. कारण पुरुष लवकर त्यांच्याकडं लक्ष देत नाही आणि महिला कशा आहे, पटकन त्यांच्यावर विश्वास ठेवतात आणि लगेच मग बळी पडतात. <clears throat> तर माझ्यासोबत कसं झालं, जेव्हा मला मुली होत्या त्या पिरियडला मला मुलगा नव्हता. तर असे नंदीबैलवाले लोक आले होते. तर मी अशी सहज खाली गेले तर त्यांनी मला माझ्याकडे बघून सांगितलं, तुला मुलीच आहे आणि तुला मुलगा होणार होता पण शेवटची पण मुलगीच झाली आणि मुलीनं धोका दिला, असं वगैरे वगैरे बरंच काही सांगितलं. आणि म्हटला तुला मुलगा होणं शक्य नाही पहिले असं म्हटला. हां, आणि नंतर मग तुम्ही काय करा म्हणे, तुमचा आहे ना म्हणे जे आपला प्रेडचा कपडा असतो तो गाईनं खाल्ला म्हणे आणि गाईच्या पोटात गर्भ होता म्हणे, तो गाईनं खाल्ला आणि गाईचा गर्भ मेला, म्हणून तुम्हाला गाईनं श्राप दिला, मला श्राप दिला मुलगा होऊ नये म्हणून. आता मला सांगा, गाईनं मला श्राप दिला, आपण का कपडे इकडं तिकडं फेकतो का? पहिली ही गोष्ट. हां, तर ते झालं, गाईनं श्राप दिला म्हणे आणि म्हणून तुम्हाला मुलगा होणार नाही म्हणे. तर म्हणलं मग याच्यावर उपाय काय? तर ते म्हणले तुम्ही काय करा, एक छोटीशी गाय घ्या, तुमच्या गावाकडं मंदिर असेल तिथं गाईची पूजा करा, ती वासरी छोटीशी आणि ती अशी दान म्हणून सोडून द्या. म्हटलं बरं. आणि मग घरात बोलवा म्हणली. मग म्हणलं मुलगा होईन का? तर म्हणे मुलगा होईन म्हणे, पण तुम्ही घरात बोलवा, मी तुम्हाला काहीतरी जडीबुटी देतो आणि ते खा म्हणे, तुम्हाला 100% मुलगा होईल. मग मी काही घरात बोलवलं नाही त्यांना. आणि ते मला असं सांगायला लागले बरंच काही काही, तू नवरा तुझा तरकटी आहे, तुझं ऐकत नाही, असं वगैरे वगैरे. आता मला सांगा, प्रत्येकाचा नवरा, कोणाचा नवरा कितीही ऐकत असला तर सगळ्याच गोष्टी ऐकतो का? नाही. लगेच महिलांचा विश्वास बसतो, खरंच माझा नवरा ऐकत नाही बाई आणि हे बाबा खरंच सांगताय. आणि ह्या नंदीबैल लोकांचं असं असतं की हे आपल्या घडलेल्या गोष्टीच सांगतात, पुढच्या गोष्टी त्यांच्या खऱ्या नसतात, ते फक्त अंदाजे फेकतात. मग पुढच्या गोष्टी, मागच्या आपल्या लाईफमध्ये काय गोष्टी घडल्या ते आपल्याला सांगतात, मग आपला पटकन त्यांच्यावर विश्वास बसतो. पण ह्या गोष्टी आपल्याला पण माहीत असतात ना आपल्यासोबत काय घडलं आहे, पण आपल्या डोक्यात हे बसत नाही की ते आपल्याला सांगताय ना, लगेच आपला त्यांच्यावर यकीन होऊन जातो की यांना कसं माहिती. आणि हे कसं काय एवढं सगळं खरं खरं सांगू राहिले माझ्यासोबत काय घडलं ते. आणि ते सांगतात की तुमच्या घरी असं आजारी मग पेशंट होतं, ह्या ह्या आजाराने वारलं, त्यांना असा ॲक्सिडेंट झाला, ते नेहमी किरकिर करतात, तुमच्या घरात असं झालं, तुमचं लग्न झालं, तुम्हाला इतके मुलं आहे, इतकं हे आहे, मुलगी चांगल्या घरी आहे, मुलगा असं होणार आहे आणि तुम्हाला नंतर मुलगा होणार आहे. प्रेग्नंट बाई असली की तिला म्हणतात मुलगा होणार आहे आणि असं बरेच वगैरे वगैरे काही काही सांगतात. आणि मग घरात बोलावं म्हणतात, द्या पैसे. मग घरात बोलावायचं, ते मंत्र वगैरे म्हणायचं, काही जडीबुटी द्यायची, खूप फुकाराचं आणि टेका मग 3100 रुपये द्या यांच्या मड्यावर, 3000 रुपये घाला यांच्या मड्यावर. मग मी त्यांना घरात बोललं नव्हतं. मग ते म्हणले की जसं तुम्ही घरात बोललं तर मग मी तुम्हाला हे देतो आणि मग तुम्हाला मुलगा होईल असं म्हटले. पण मी की त्यांना घरात बोललं नाही, कारण माझ्या मिस्टरांचा स्वभाव मला माहीत होता, असं जर कोणी बोललं की ते चिडतील म्हणून असं ते सांगतात. पण त्यांचं आहे ना, ते आपल्याला मागचं सांगतात ना की त्यांचा तो अभ्यास असतो आणि ते आपल्याकडं कपाळाकडे बघून सांगत असतात. आणि जो नंदीबैल असतो ना, ते मान अशी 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 करतो ना, तर त्याला पण शिकवलेलं असतं नंदीबैलाला पण. आणि कसं बोलायचं काय बोलायचं ते जे आपल्याला लांब उभी राहून नंदीबैल लांब उभी राहतो ते मग विचारतात हे यांचं नाव काय असं तसं, यांचं नाव समजा असं काही असेल, संतोष असेल तर ते म्हणतात संतोष आहे का, तर ते असं म्हणतात. याच्यात जर म्हणलं तुम्ही जर म्हणलं याच्यात नामदेव कोण आहे तर लेख तो नंदीबैल तिथं जाऊन उभी राहतो, बरोबर. त्याला पण शिकवलेलं असतं आणि त्यांचा त्या लोकांचा तो अभ्यास असतो. ते फक्त आपल्या लाईफमधल्या जुन्या गोष्टी सांगतात, आपल्याला पण माहीत असतात आपल्यासोबत काय घडलेलं आहे, पण आपला लगेच एकीन त्यांच्यावर बसून जातो. पुढची गोष्ट म्हणजे <clears throat> ज्या पिरियडला मग कोरोना लागायच्या पहिले 2-3 महिने पहिले असंच एक महाराज आमच्या इथं खूप फेमस आहे, तिथं मी गेले. मिस्टरांना सांगितलं नाही की चला आपल्याला दर्शन घ्यायला जायचं आहे म्हणून आम्ही गेलो. मग मी त्यांना सांगितलं मला मुली अशा तशा सांगितलं, तर ते म्हणले की माझ्याकडे औषध आहे तर 15,000 रुपये खर्च लागेल, 3 महिन्यासाठी औषध आहे आणि तुम्हाला 100% मी गॅरंटी देतो 2020ला मुलगा होणार, असं त्यांनी मला सांगितलं. त्यांनी मला एक चिठ्ठीवर लिहून पण दिलं, अजून ती चिठ्ठी माझ्याकडे पडलेली तशीच, असं सांगितलं. पण माझ्या मिस्टरांनी ऐकलं नाही, आपल्याला औषध वगैरे काही घ्यायचं नाही, आपल्याला मुली आहे ना तर मुलीवरच राहायचं, आपल्याला काही मुलगा होऊ द्यायचा नाही, देवाच्या कारणानं असलं होईल नाही तर नाही होणार, बस झाल्या मुली, असे माझे मिस्टर म्हणले. मग मी ते सोडून दिलं. पण ते नंदी बैलवाला बोलला ते बरेच दिवस माझ्या डोक्यात घुमलं, खरंच आपला गाईनं असं काही केलं असेल का, असं माझ्या डोक्यात टक होती. मग नंतर पुढं कोरोना चालू झाला. कोरोना काळामध्ये मग आम्ही गावाकडे गेलो, 1-1.5 वर्ष गावाकडे राहिलो. गावाकडे राहिल्याच्या नंतर जेव्हा मला चांगला अनुभव आला, गावाकडं मुलगा नसल्यामुळे भाऊबंद पण आपल्याला मान सन्मान देत नाही, लग्न कार्यामध्ये पण देत नाही. आता मग तुम्ही म्हणशाल मान सन्मानची काय गरज आहे? गरज नाही. जेव्हा आपण गावाकडं भाऊबंदासोबत राहतो ना तेव्हा आपल्याला असलियत माहिती होते आणि आपल्यासोबत कसे वागतात, ज्यांना मुलगा आहे त्यांच्यासोबत कसे वागतात आणि आपल्याला मुली तर आपल्यासोबत कसे वागतात. अजूनही ग्रामीण भागामध्ये मुला मुलीमध्ये भेद करतात.
अजूनसुद्धा आता सरकारने बरेच नियम काढलेले आहे की मुलगा मुलगी समान आहे म्हणून मुलीला खूप सवलती आहे आता आहे, तरी पण ग्रामीण भागामध्ये अजूनसुद्धा असे करतात, भेदभाव आहे. आणि हे मला चांगला अनुभव आला कोरोना काळामध्ये. जेव्हा मी गावाकडं राहिले तेव्हा लोक विचारायचे, बाई तुला काय मुलं आहे? म्हातारी माणसंसुद्धा आपण जर म्हणलं मुली मुलीच आहे का, मुलगा नाही का, असे वाकडे तिकडे तोंड करून बोलायचे. ते मला कुठंतरी मनात खसायचं की आज जर मला मुलगा असता तर मला लोक हे असे बोलले नसते, असं विचारलं नसतं. आपल्यालाही यांच्यासारखं आपल्या आता जावा आपल्या जावा असतात ना, तर यांच्यासारखं आपल्याला पण मान भेटला असतात. माझ्या डोळ्यासमोर मला मान देत नव्हते. मला कुठंतरी मी मनात खसत होते. मी शेतामध्ये जायचे, गावाकडे आम्ही कोरोना काळात शेती केली होती घरीच, तर मी शेतामध्ये गेले की एकटी रडत बसायचे की मला मुलगा नाही आणि मला असं असं का बरं करताय सगळेजण, असं मला कुठंतरी वाटायचं. आणि तुम्ही म्हणशाल लोकांचं ऐकायचं नाही, लोकांचं मनावर घ्यायचं नाही, पण जेव्हा आपल्यासोबत घडतं ना ही घटना, तेव्हा माणूस खूप खसतं आतून मनातून. तर मग मी कोरोना ते मला असे बोलायचे. मग नंतर मी 1-1.5 वर्ष कसं तरी तिकडं गावाकडं काढलं. नंतर परत आम्ही सिटीत राहायला आलो. सिटीत राहायला आल्याच्या नंतर मग मला उष्णता होत्या. मी पहिले उष्णताची ट्रीटमेंट केली 2-3 महिने. मग मी मॅडमला सगळी हकीकत सांगितली असं असं. तर मॅडम म्हणली जर या उष्णताची पहिली ट्रीटमेंट करा, नंतर पुढचं आपण प्रोसेस बघू करू. तर मग मग मला राहिल्याच्या नंतर मी मिस्टरांना सांगितलं, तर मिस्टर खूप बोलले की आपल्याला होऊ द्यायचं नाही, काही नाही, बस झाल्या मुली मुलीवरच राहायचं. आणि लोक आता काय म्हणतील, लोक नाव ठेवतील, मुली मोठाल्या, मुलगी मोठी झाली तर <clears throat> मोठी मुलगी मोठी झाली होती तर उद्याचं नाही, काय म्हणतील लोक जसं. तर मी म्हटलं मुलगा असला तरी नाव ठेवू लागले आणि नसला तरी नाव ठेवताय. आणि झालं एक शिल्लक तर जे होईन ते, मुलगा हो मुलगी हो, आम्ही काही चेक केलं नव्हतं, मुलगा होईन मुलगी होईन, त्याच्यावर मी मग नंतर ऑपरेशन करून टाकणार मी असं ठरवलं होतं. पण मला अजून एक चान्स घ्यायचा आहे मी असं म्हटलं होतं. नंतर मग देवाच्या कारणाने त्या पिरियडला मी प्रेग्नेन्सीमध्ये स्वामी समर्थांची खूप सेवा केली आणि देवाच्या कारणाने मला मुलगा झाला. मी नंतर काही कोण्या बाबाकडे गेले नाही, आईकडे गेले नाही. मग फक्त मी घरामध्ये गुरुचरित्र वाचायची, स्वामी समर्थांचं. प्रेग्नेन्सी जोपर्यंत डिलिव्हरी होत नाही तोपर्यंत वाचलं. पण स्वामी समर्थांची कृपा, मला मुलगा झाला. सगळेच खुश झाले मुलगा झाल्यावर. पण बरेच जण असे असतात, मला मुलगा झाला जळके लोक, मला मुलगा झाल्यावर मी सुद्धा पाहायला आले नाही, साधा फोनसुद्धा केला नाही. तरी पण मी त्यांचं मनावर घेतलं नाही, मी सोडून दिलं. मी म्हणायचे जाऊ दे, हे बघायला आले नाही तर काय हरकत आहे, आपला मुलगा का छोटाच राहणार आहे का, होईल तो पण मोठा. मी असा विचार करायची, नाही येत ना नका की ना, पण ते मनात कुठंतरी खसले मला खूप, म्हणजे खूप असे किती नातेवाईक असे समजा बरेच जण असे बोललेले होते की मुलगाच नाही आणि मुलीचे आणि त्याला मन चांगलं लागतं मुलगा व्हायला पण, असं का कोणाला पण मुलगा होतो का, असे मला बरेच जण बोलायचे. तरी पण मी असं काही एवढं मनावर घेतलं नाही.
मी म्हणायची. आणि मी नंतर त्यांना टोंपे, मला बरेच जण म्हणले ना, मुलगा झाला आता तुम्ही त्यांना टोंपे मारा, तुम्ही त्यांना असं बोला. तर मी म्हणलं, मी जे मला सांगायचे मी त्यांना म्हणायचे नाही, मला त्यांना उलटं उत्तर द्यायचं पण नाही. देवाच्या कारणाने मला देवाने कृपा माझ्यावर केली, मला मुलगा झाला, पण मी त्यांना उत्तर नाही देणार. ते त्यांचा त्यांना खूप अपमान वाटतो. त्यांनी मला साधे फोन बी केले नाही, विचारलं पण नाही. तर असो, ते त्यांनाच ते काहीतरी वाटलं. तर मी म्हणायची, माझ्या मुलाला बघायला नाही आले ना, माझा मुलगा मोठा होईनच. देवाच्या कारणाने मला मुलगा झाला ना, तो हळूहळू मोठा होईनच. हे बघायला नाही आले म्हणून काय झालं? अशी माणसाची हे असते लाईफमध्ये खूप चेंजेस असतात. आणि राहिला प्रश्न, आता <clears throat> 2-4 दिवस झाले आमच्याकडं, 4-5 दिवस झाले, एक भोंदू बाबा परत आला होता. आणि मी अशी सहज खाली गेले, त्यांनी मला बघितलं बघितलं मला म्हणतो, तू काळा कपडा घालू नको, तू काळा कपडा तुला घातक आहे, काळा कपडा घालायचा नाही, घरात कोणाला घालू द्यायचं नाही. आणि मी नुसती उभी राहिले, हवं म्हणले नाही, नाही म्हणले नाही, मी पैसे घेत नाही, असं घेत नाही, डोक्यावर हात ठेवला, तुला आशीर्वाद देतो, असं तसं. आणि मी अशी मुठ्ठी कर, अशी वर जाय, दर्शन घे म्हणे, त्याजवळ ते असं पादुका होत्या, दर्शन घे म्हणे, दर्शन घ्यायला लावलं. आणि अशी मुठ्ठी कर, अशी वर जाय, मी पैसे घेत नाही म्हणे, पण तू मला तेलाच्या बॅगीपुरते पैसे आणून दे. आणि मग मी अशी वर आले, मी 11 रुपये हातात टेकवले मुठ्ठीमध्ये आणि खाली गेले. खाली गेल्याच नंतर त्याच्या हातात दिले, त्यानं बघितले तर मला म्हणतो, याची तेलाची बॅग येते का? म्हणलं, मी तुम्हाला तेलाच्या बॅगेला पैसे नाही दिले, दक्षिणा म्हणून दिले. हं, मग म्हणतो, मग सांगायला लागला, तुझा मुलगा असा, तुझा नवरा तुझा ऐकत नाही, असं तसं बरंच काही काही बोलला. हां, आता कोणाचेच नवरे ऐकत नाही, आपल्यालाही माहिती आहे. हां, परत तुझा मुलगा तुला खूप त्रास देतो, तुझ्या पोटी तुझा सासरा आलेला आहे म्हणे, मुलाच्या पोटी समजा सासरा आलेला आहे म्हणे, म्हणून मुलगा तुला त्रास देतो म्हणे. आणि त्याचं ऐकून घेतलं. मग म्हटलं, माझा सासरा तर अजून जिवंत आहे. तर मग नंतर काय म्हणतो, नाही तुझा अजून सासरा तुझ्या पोटी आलेला आहे म्हणे, तुझ्या सासऱ्याचे वडील, असं म्हटला. आणि तुझं चांगलं होईन असं तसं म्हटला. मग मला आता एक कप चहा पाज असं म्हटलं. बोलू ती का वरती चहा प्यायला? म्हटलं मी बोललेच नाही की हवं म्हणले नाही, नाही म्हणले नाही. नंतर मग परत म्हणतो की मग तुझं स्वतःचं घर होईन तेव्हा मला चहा पाजशील का? म्हणजे स्वतःचं घर आहे म्हणे तुझं, तर मला चहा पाज म्हणे मग, असं म्हटलं बरं का. तर म्हटलं मी स्वतःच्या घरात राहतच नाही, मग स्वतःचं घरच नाही आहे, मी भाड्याच्या घरात राहते आहे, मी त्याला अशी म्हटले. तर म्हणे नाही, जेव्हा होईल ना तुझं स्वतःचं घर तेव्हा मला चहा पाजशील का नाही, जेवायला देशील का? म्हटलं हा तेव्हा देईन, झाल्यावर देईन म्हटलं. तर म्हणतो ओके. आणि मग पैसे हे परत म्हणतो मुठ्ठी अशी मुठ्ठी मार आणि अशी दुकानात जा, किराणा दुकानात, आणि 1 किलो साखर तरी देशील का नाही देवाच्या नावाने? तर म्हटलं माझ्याजवळ पैसेच नाही आहे, साखर कुठं आहे ना म्हणे, घरात नोट आहे ना म्हणे, ती नोट आण म्हणे. म्हटलं घरात नोट जर असती तर मग तुम्हाला 11 रुपये दक्षिणा मी कशाला दिला असता, माझ्याजवळ पैसे असते तर. पैसेच नाही ना म्हटलं माझ्याकडं.
मग असं तसं बरंच त्यांना काही काही सांगितलं. मी गुपचूप उभी राहिले. मग म्हणतो, आता पीठ तर द्या, पीठ द्या म्हणे. मग मी एक असं वाटी भरून त्याला थोडंसं पीठ दिलं, पण मी त्याला वर नाही येऊ दिलं, मी बोललं नाही वरती, काही नाही. असं लोक काही सांगतात. महिला मंडळ जास्त बळी पडतात. आणि महिलाचं काय झालेलं आहे आजकाल, कोणी जर आपल्या बाबतीत जर काही चांगलं सांगायला लागलं, आपल्या जुन्या काही आपल्यासोबत जे घडलेलं आहे आपल्याला माहिती आहे, पण त्यांनी जर आपलं सांगितलं तेच, तर आपला लगेच त्यांच्यावर पटकन विश्वास बसतो. आपण लगेच त्यांना त्या म्हणजे आपण दुसरं इकडं कोणाचं ऐकतच नाही, त्यांच्याकडेच लक्ष देतो की याला कसं माहिती, हा कसं सांगतोय. आपण त्याच्याकडे लगेच असं बघत राहतो, हावला हाव करतो. मग ते लोक आपल्याला असं बोलण्यात फसवतात आणि काही भुरळ टाकतात आणि लगे मग घरात बोलवतात, मग चहा पाजा असं पाजा म्हणतात आणि घरातले पैसे असेच काढून देतात. असंच माझ्या पण एका मैत्रिणीसोबत झालं होतं. तिनं पण असंच एक बाई आली होती, ते बऱ्याच माळा बिळा घालून काही देवीचा फोटो घालून आली आणि तुझं असं होईन, एका वर्षात घर होईन, असं होईन आणि मला चहा पाज म्हणली, घरात बोलवलं. मग तिनं घरात असं बोललं आणि बोला बोलाच तर तिला म्हणे 200 रुपये दे, असं तसं तेलाची पुरते असे तसे, ते पैसे मी तुला परत देते म्हणे, 200 रुपये आणि म्हणे परत देते. मग तिनं असं काहीतरी केलं, परत ते 200 रुपये तिच्या हातात दिले आणि परत म्हणले दुसरे पैसे आण, तुला याला बरकत येईन म्हणे या पैशाला. परत तिनं काय केलं, परत तिनं 1000 रुपये आणले, 1000 रुपये आण म्हणे, 1000 रुपये आणले. मग हे पैसे चांगले ठेव देवाजवळ, बरकत बिरकत येईन म्हणे. कोणते ते पहिले 200, परत हे 1000 रुपये आण म्हणे, ते पण मग तुला बरकत येईन म्हणे, तो एका वर्षात घर होईन म्हणे. आता विचार करा, आपण कामधंदे कोणते करतोय ना, आपल्या एका वर्षात घर होईन कुठून, प्लॉट नाही काही नाही, घर कोणी कोण होईल, बरोबर आहे. आणि मग तिला काहीतरी भुरळ पाडलं त्यांनी. परत तिनं 1000 रुपये दिले, परत 200 रुपये दिले. पहिले ते जे 200 हातात दिले होते तिच्या, ते बी तिनंच घेऊन घेतले त्या बाईनं. असं भुरळ पाडलं आणि तो असं होईन, तो नवरा तो ऐकत नाही, मुलं तो अशी तरकटी आहे, असं बरंच वगैरे वगैरे काही काही सांगितलं आणि पैसे घेऊन फुर. आणि मग हिची दुपारी झाक निघली. मग ही पाती पैसे तर घरात पैसे नाही आणि दिले त्या बाईला. गेले किती मला वाटतं 1400 रुपये गेले भुरळ पाडून सनी. आणि अजून तिनं बरंच तेल बी दिलं, गॅलनीमध्ये तेल बी होतं, ते बी ओतून दिलं. काय काय दिलं होतं तीच तिलाच माहिती, तिनं मला सांगितलं होतं नंतर की असं असं झालं म्हणून सनी. आणि मिस्टरांना माहीत नाही म्हणे, त्यांना जर सांगितलं मला लय बोलणे बसा. म्हणलं आता सांगू बी नको, कारण तो आता बोलणेच खाणार आहे. आणि असं असं लोक करतात, लेडीज पण येतात असं करतात. आता आपण कसं म्हणतो हे पुरुष आहे, पण पुरुषांना नाही बोलत, पण लेडीज म्हणून आपण लेडीजला पण बोलवतो. लेडीज पण असे धोका देतात आणि देवीचा आहे भंडारा आहे, आमका आहे भंडारा लिहा, पीठ द्या, आमकं द्या, असं सांगत असतात. पण तुम्ही कोणावर विश्वास ठेवू नका आणि तुमचं काही जे दुःख असेल ते असं ह्या लोकांना सांगू नका. आजकाल काय झालेलं आहे की कोणाच्या घरात किरकिर असली, नवरा ऐकत नसला, कोणाचा ॲक्सिडेंट होत असला, भांडण असले की कोणाचे लग्न जुळत नसले, असे बरेच असतात. कोणी कोणाच्या नांदी लागेलं असलं त्या लोकांना आपण विचारतो, ते लोक मग आपल्याला सांगतात, मग आपल्याला त्याचं एकीन येतो, मग ते घरात बोला म्हणतात, घरात सांगतो काय ते, मग ते असं भुरळ पाडतात, मग आपल्याला समजत नाही, आपण जे पैसे घरातले ते पण त्यांच्या हाती देऊन टाकतो. तर अशा गोष्टी असतात. तर असे प्लीज कोणाच्या ह्याच्या नांदी लागू नका, भोंदू लोकांच्या. ते असले तर त्यांच्यापासून दोन हात दूर राहा, कारण ते आपल्याला बघूनच सांगतात. आपण नाही बी विचारत, आपण जर तिथं उभे असलो की लगेच आपल्याला बघून सांगतात ना, आपल्याला एकीन येतो, एक कसा येतो काहीतरी ते भुरळ पाडतात, म्हणून आपण तिथंच उभी राहत बसतो त्यांचं ऐकत. बरोबर आहे. त्यांच्यापासून लांब उभी राहा आणि लांबून ऐका काय ऐकायचं आहे तुम्हाला दुसऱ्याचं. तर त्यांना असे पैसे घरात प्लीज घरात त्यांना बोलू नका. घरात आणल्यावर ते आपल्याला भुरळ पाडतात आणि पैसे आपल्याकडून वसूल करून घेतात. एवढंच मला सांगायचं होतं. तर <clears throat> तुम्हाला जर आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.